नमस्कार मित्रांनो, पुणेकरासाठी एक गुड न्यूज आहे, कारण तळेगाव चाकण शिक्रापूर रोडबाबत आता मोठी अपडेट येत आहे. प्रस्तावित तळेगाव चाकण शिक्रापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी, नॅशनल हायवे पाचशे अठ्ठेचाळीस डीचा सविस्तर प्रकल्प अहवाल जो आहे तो मंजुरीसाठी महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाकडं देण्यात आला आहे. आणि याची आपण या व्हिडिओची डिटेल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाचशे अठ्ठेचाळीस डीचा सविस्तर प्रकल्प अहवाल मंजुरीसाठी गेला असल्यामुळं आता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे म्हणजे Maharashtra State Infrastructure Development Corporation M S I D C व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी बावीस जानेवारी रोजी मुंबईतील M S I D C कार्यालयात झालेल्या बैठकीत ही माहिती आपल्याला दिली आहे. आणि यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके आणि खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्ग कृती समितीसोबत या प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यांनी वाहतूक कोंडीच्या समस्येवर चर्चा केली आणि प्रकल्पाच्या कामाला गती देण्याचीही मागणी केली. आणि या प्रकल्पाची आर्थिक बाजू आणि इतर बाबी कशा असतील ते आपण आता जाणून घेऊया. याच्या आर्थिक बाबूची बाजू समजून घेत असताना ब्रिजेश दीक्षित यांनी या बैठकीत स्पष्ट केले की हा महामार्ग प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य होण्यासाठी त्याला वस्तू आणि सेवा कर म्हणजे गुड आणि सर्व्हिस टॅक्स, मुद्रांक शुल्क आणि इतर वापर शुल्कातून सूट मिळणे आवश्यक आहे. या मंजुरी मिळण्याबाबत मसुदा एक जानेवारी रोजी मंत्रिमंडळाकडे पाठवण्यात आला आहे आणि मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर जमीन अधिग्रहण आणि निविदा प्रक्रियेला वेग येईल. हा त्रेपन्न किलोमीटर लांबीचा महामार्ग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस मुंबई पुणे महामार्ग याला त्यानंतर महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न पुणे ते संभाजीनगर आणि याच्याशी जोडेल, ज्यामुळे पुण्याजवळील जी वाहतूक कोंडी आहे ती कमी होईल आणि वाहतूक समस्या सुटण्यामध्ये देखील या माध्यमातून मदत होईल. आणि या प्रकल्पामध्ये सध्याच्या दुपदरी रस्त्याचे चौपदरी उन्नत महामार्गात रूपांतर करणे आणि महत्त्वाच्या ठिकाणी उड्डाणपूल बांधणे समाविष्ट यामध्ये असणार आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे सहा हजार चारशे नव्याण्णव पॉईंट बावीस कोटी रुपये खर्च असून तो टोल वसुली किंवा कर्जाद्वारे उभारला जाईल. M S I D C या प्रकल्पाची अंमलबजावणी करणार आहे. आणि हा प्रोजेक्ट झाल्यानंतर वाहतूक कोंडीवर देखील तात्काळ उपाय यावेळेला या माध्यमातून होणार आहे. आमदार शेळके यांनी मंत्रिमंडळाकडून लवकरात लवकर मंजुरी मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. आमदार काळे यांनी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्यासाठी मागणी केली आणि यावर उत्तर देताना दीक्षित यांनी सांगितले की हा महामार्ग अधिकृतपणे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या जे National Highway Authority of India N H A I अखत्यारीत येतो आणि मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतरच यावर उपाययोजना करता येईल. आणि या माध्यमातून जे आहे हा प्रकल्प झाल्यानंतर निश्चितपणे ह्या म्हणजे वाहतूक.